मुस्लिम समाजाविरोधात बोलू नका असं म्हणत अजित पवारांनी सत्ताधारी नेत्यांचेच कान टोचलेत. एखाद्या समाज घटकाविरोधात बोलणं चुकीचं आहे असं म्हणत अप्रत्यक्षरित्या भाजपतल्या काही नेत्यांना टोला लगावल्याची चर्चा सध्या रंगू लागली आहे.
तुम्हाला विचारधारा मांडण्याचा अधिकार दिला, तुम्ही मांडा ना. मतमतांतर असू शकतं, विचारधारा वेगवेगळी असू शकते, पण तुम्ही कुठल्या तरी जातीला, कुठल्या तरी पंथाला, कुठल्या तरी धर्माला तुम्ही वेगळ्या पद्धतीनं बोलता आणि समाजामध्ये तेढ निर्माण करता, समाजामध्ये दुही निर्माण करता, हे कदापि महाराष्ट्र शिवशाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र खपवून घेणार नाही.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.